त्यांचं काम ते करतात. आणि जे इतर लोकांना वाटतं की राजकीय पुढाऱ्यांवर काही कारवाई होत नाही किंवा काही नाही, असं नाही आहे. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आणि त्याच्या नोटीसीचं उत्तर मी देणार आहे.
पण या आरोपांमध्ये काही तथ्य असं तुम्हाला वाटतं का की आरोप तुमच्यावर आयकर विभागाने केलेले आहेत आयपेक्षा जास्त संपत्ती, त्यात काही तथ्य असं तुम्हाला वाटतं की राजकीय षडयंत्राचा हा एक भाग आहे?
हे बघा, काही लोकांनी त्या तक्रार केली होती, तक्रारीची दखल आयकर विभागाने घेतली, त्यांनी मला नोटीस पाठवली, 9 तारीख त्याच्यात दिली होती. त्यांना आम्ही वेळ मागून मागितलेला आहे आणि त्याचा आम्ही योग्य तो उत्तर देणार आहेत. त्याच्यामध्ये गैर असं कोणतंही नाही आहे. त्यांना फक्त आमच्याकडून उत्तर हवं आहे, स्पष्टीकरण हवं आहे की तुम्ही हे कसं झालंय आणि म्हणून त्याचं उत्तर आपण लिगली देऊ.
पण शिवसेनेच्या नेत्यांना त्रास द्यायचं कुठेतरी षडयंत्र आखलं जातं असं म्हणावं, कारण बऱ्याच नेत्यांना अशा पद्धतीने नोटिसेस जाणार आहे
Hindi Hindi Hindi
काही लोकांची पोटदुखी आहे, परंतु त्याला आपण समर्थपणे उत्तर देऊ ना.
अशी पण माहिती मिळते.
आणि पण आताच नोटीस येते, म्हणजे हे प्रकरण बाहेर काढल्यानंतरच नोटीस येते.
नाही, असं काही नसतं. सरकार सरकारचं काम करतंय, यंत्रणा यंत्रणांचं काम करतंय. मला त्यांच्यावर कोणताही ऑब्जेक्शन नाही,
शिरसाट साहेब, तुमच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव आहे का सरकारकडून किंवा कुठल्या नेत्यांकडून?
Hindi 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 Hindi.
माझ्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही आणि कोणी दबाव मला टाकायचा प्रयत्न सुद्धा करत नाही, म्हणून त्याची चिंता करू नका.
Vedant Bumre sir, Hindi Hindi. Shrikant Shinde को नोटिस आई है और जवाब मांगा है, क्या?
देखिए, आयकर विभाग जो होता है वो हर किसी की छाननी करता है. मुझे नोटिस आई है, श्रीकांत शिंदे साहब को नोटिस आई है और किसी को नोटिस आती होगी तो इसके मायने अपन ने गवर्नमेंट को, वो आयकर विभाग को अपने जवाब देना यह लाजमी है. 9 तारीख को मेरे को जवाब देने के लिए कहा था, मैंने उनसे टाइम मांगा है और उसका जवाब हम देंगे. कोई भी इंक्वायरी रही तो हम हमेशा कहते हैं उसको फेस करना चाहिए. तुम उसके ऊपर ऐसा राजकीय कोई किसी ने दबाव डाला है, कोई जानबूझ के आपको नोटिस निकाल रहा है, ऐसा समझने की कोई बात नहीं है ना. आप उसका जवाब दो, आयकर विभाग देखेगा और वो जो भी कार्रवाई करेगा करेगा, उसको तुमको फेस करना पड़ेगा.
शिवसेना को दबाने की कोशिश की जा रही है सरकार ने.
देखो, शिवसेना को दबाने की कोशिश की जा रही है ऐसा मैं नहीं कहूँगा, लेकिन ऐसे ऐसे वक्त जो नोटिसें आ रही है, मुझे लगता है वो एजेंसी अपना काम कर रही है.
हे खाली करा भूमे.
आपके संभाजीनगर का एक भ्रष्टाचार का मामला सामने आया है. होलकर करके जो योजना है जो आदिवासी छात्रों के लिए होती है, उसके खिलाफ अब आवाज उठ रही है. खास करके अतुल सावे जो आपके मंत्री है, उनके विभाग में ज्यादातर भ्रष्टाचार हुआ है.
नहीं, ऐसा कोई भ्रष्टाचार हुआ तो उसकी जानकारी मुझे नहीं है, लेकिन वो मंत्री साहब है, वो उसके बारे में जरूर कुछ ना कोई निर्णय लेंगे.
संजय राउत कि इंडिया ब्लॉक की अब जरूरत नहीं है. संजय राउत ये कह रहे हैं कि अब इंडिया ब्लॉक की जरूरत नहीं है.
कोणचा ब्लॉक?
क्या
इंडिया गठबंधन, इंडिया महाविकास आघाड़ी, इंडिया गठबंधन.
इंडिया आघाडीची गरज नाही.
वो कभी ना महाविकास आघाड़ी के साथ रहे, ना महाविकास आघाड़ी उनके साथ रही है, तो इंडिया आघाड़ी का सवाल ही नहीं आता. अब शायद मुझे लगता है कि आने वाले समय में उनकी जो अलायंस थी, जो कांग्रेस वाले, जो शरद पवार साहब की राष्ट्रवादी, वो जो साथ में थी, वो अब नहीं रहेगी.
जरांगे पाटील आरोप करतात तुमच्यावर की कुणबी जात प्रमाणपत्र आहे ते तुम्ही अधिकाऱ्यांवर दबाव टाकून त्यांना दिले जात नाहीये आणि यासाठी आंदोलन करतात.
नाही, जरांगे पाटलांचं माझं दर आठवड्याला बोलणं होत असतं.
त्यांनी सांगितलेले सर्व आम्ही जे सर्टिफिकेट आहेत, जे कायदेशीर आहेत, ते निश्चित आम्ही त्यांना वितरित करण्याचा प्रयत्न करतो. आणि आनंदाची बाब अशी आहे की त्यांच्यासमोरच त्यांनी काही लोकांनी जे आता तक्रार केलं होतं त्याचा निपटारा सुद्धा मी केला आणि याची कल्पना जरांगे पाटलांना आहे.
संजय राऊत असं म्हणतात की दोन भाऊ एकत्र यावे असं लोकांचा दबाव आहे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, त्याच्यामुळे इंडिया आघाडी ही स्थानिक स्वराज्य संस्थांना राहणार नाही.
लोकांचा दबाव नाही, लोकांची मानसिकता अशी होती की राजकारणामध्ये भावबंदकी नसावी, एकत्र यावं, त्याच्यामध्ये काही गैर पण नाही आहे. ते दोन भाऊ एकत्र आलेत, आता महायुती होते, त्यांची युती होते का नाही होते, ते आघाडी त्यांच्याबरोबर राहते का नाही राहते, हा सगळा प्रश्नचिन्ह आहे. परंतु आता संजय राऊतनेच वन साईड जर डिक्लेअर केला असेल की इंडिया आघाडी आता त्यांच्यासोबत आम्ही राहणार नाहीत, याचा अर्थ आता ते अकेले चलोराच्या भूमिकेत आहेत.
संदीपान भुमरे आहेत, त्यांच्या नातेवाईक आहेत छाया भुमरे यांना वायुवेगानं दारू विक्रीचा परवाना मिळालेला आहे आणि ट्रान्सफर सुद्धा झालेला आहे. असं सहसा होत नाही, कायद्याचा दुरुपयोग झाला असं टीका टिप्पणी होते विरोधकांची.
नाही, त्या संदर्भात मला कोणती कल्पना नाही.
निधी संदर्भात प्रश्न आहे ते असेल, यांना निधीची तरतूद करण्यात येते आहे, मात्र सध्या तिजोरी खडखडाट आहे, निधी कुठून आणणार आहे सर्वांना द्यायला असा प्रश्न उपस्थित.
हे बघा, ज्या ज्या योजना सरकारने जाहीर केलेल्या आहेत त्या योजनेची अंमलबजावणी सरकार ताकदीने करतंय. पैसा कुठून आणायचा, कसा आणायचा, कसा उभा करायचा, या संदर्भातलं पूर्ण नियोजन सरकारने केलेलं आहे. म्हणून सरकार कोणत्याही योजना बंद करणार नाही, मागे हटणार नाही आणि निधीची तरतूद सुद्धा योग्य प्रकारे करेल.
150 मुलींना विवस्त्र करून त्यांची तपासणी करण्यात आली. शहापूरच्या एका महाविद्यालयामध्ये हा प्रकार घडला. स्वच्छतागृहामध्ये रक्त आढळल्यामुळे 150 मुलींना त्यांचे कपडे काढून तपासणी करण्यात आली. कसं पाहता या मुख्याध्यापिकेने नाटक सुद्धा झाले.
धक्कादायक प्रकरण आता.
अत्यंत अत्यंत घृणास्पद हा प्रकार आहे. ज्या पद्धतीने काही लोक जे करतायत त्यांच्यावर सुद्धा गुन्हे नोंदवले जातील आणि जो जो याच्यात आरोपी सापडेल, मला वाटतं या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब स्वतः आदेश करणार आहेत आणि त्या पद्धतीने चौकशी होईल, कुणालाही सोडल्या जाणार नाही.